Division, division म्हणजे काय, division कसे करायचे, डिव्हिजनच्या प्रॉपर्टीज का आणि division का करायचे ते आज आपण बघूया. तर division म्हणजेच मराठीमध्ये आपण त्याला म्हणतो भागाकार, भाग पाडणे. Division या शब्दामध्येच डिवाइड हा शब्द दडलेला आहे. डिवाइड म्हणजेच काय? ओके, डिवाइड करणे, छोटे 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 भाग करणे. तर हे समजून घ्यायच्या आधी आपण एक छोटीशी स्टोरी ऐकून घेऊया. आता ज्यावेळेस आपल्याला समर व्हॅकेशन्स होतात, समर व्हॅकेशन्स म्हणजेच उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतात, त्यावेळेस खूप जण त्यांच्या मामाच्या गावाला जातात. सीमा, मीना, अक्षय आणि अजय असे चार भावंड असतात. भावंड म्हणजेच भाऊ बहीण असतात. आता ते त्यांच्या मामाच्या गावाला जातात, तिथं इतकी मज्जा असते ना, त्यांना रोज एक खाऊ मिळत असतो काहीतरी. मग पहिल्या दिवशी त्यांना आईस्क्रीम मिळतात, 4 आईस्क्रीम आणले जातात. मग आता प्रत्येकाला 4 आईस्क्रीम आहेत, ओके, 4. तर आता प्रत्येकाला किती मिळतील मग? सीमाला एक आईस्क्रीम मिळेल, मीनाला एक आईस्क्रीम मिळेल, अक्षयला एक आईस्क्रीम मिळेल आणि अजयला एक आईस्क्रीम मिळेल. ओके, आता सेकंड डेला त्यांना मिळतात ॲपल्स. ओके, तर आता <clears throat> ॲपल्स असतात टोटल 1 2 3 4 5 6 7 8, 8 ॲपल्स असतात. मग आता प्रत्येकाला इक्वल द्यायचे, नाही इक्वल दिले तर त्यांचे होत असतात भांडणं. तर इक्वल देऊया आपण. तर आता फर्स्ट मी सीमाला दिलं एक ॲपल, आता नंतर मीनाला दिलं, आता नंतर अक्षयला दिलं आणि नंतर अजयला दिलं. तरी पण आता माझ्याकडे अजून आहेत ॲपल. मग आता हे ॲपल मी परत सीमाला दिलं, हे परत मीनाला दिलं, हे अक्षयला दिलं आणि आता हे अजयला दिलं. ओके, आता ॲपल पण फिनिश झाले आणि सगळ्यांना इक्वल ॲपल्स मिळाले, सगळ्यांना 2 2 2 असे ॲपल्स मिळाले आहेत. ओके, थर्ड डेला त्यांना मिळतात 18 ऑरेंजेस. ओके, आता हे ऑरेंजेस कसे व्यवस्थित त्यांच्यामध्ये डिवाईड करायचे, नाही व्यवस्थित त्यांना दिले तर ते भांडणं करतील. ओके, तर आपण करूया, त्यांना व्यवस्थित देऊया. तर ॲट फर्स्ट मी 3 3 ऑरेंजेस देते सगळ्यांना. ओके, हे 3 सीमाला, हे 3 मीनाला, ओके, आता हे 3 अक्षयला आणि हे 3 ऑरेंजेस अजयला. आता परत 1 2 3 4 5 6 6 ऑरेंजेस राहिले. मग आता 6 पैकी प्रत्येकाला मी एक एक ऑरेंज देऊन टाकते परत. हा सीमाला, हा मीनाला, हा अक्षयला आणि हा अजयला. ठीक आहे, हे 4 ऑरेंजेस पण आपण देऊन टाकले. आता तो 2 ऑरेंजेस शिल्लक राहिलेले आहेत, तर ते 2 तसेच ठेवते, कारण हे 4 जण आहेत, हे 2 त्यांना द्यायला पुरणार नाहीत आणि त्यांना हाफ नको आहे, हाफ नाही द्यायचं त्यांना. ओके, त्याच्यामुळे मग आता इथे टोटल प्रत्येकाला 4 4 4 असे ऑरेंजेस मिळालेले आहेत. हे जे करतो आहोत आपण, तर हेच आहे Division. Division करणे म्हणजेच काय करायचं? रिपीटेडली सबट्रॅक्शन करायचं. रिपीटेडली म्हणजेच परत परत त्याच नंबर सबट्रॅक्ट करत जायचा. ओके, रिपीटेडली सबट्रॅक्शन करणे म्हणजेच Division करणे. अजून एक डिव्हिजनचा अर्थ आहे, Division म्हणजेच काय? इक्वल पार्ट्स करणे नंबर्सचे, आणि इक्वल पार्ट्स करून जो नंबर तसाच राहतो तो तसाच राहू द्यायचा. इथे बघा 2 नंबर्स तसेच उरले होते, इथे फक्त 4 4 4 इक्वल पार्ट्स केले आणि हे 2 नंबर आपण तसाच राहू दिला. तर आता डिव्हिजनचं हे साईन आहे, हे डिव्हिजनचं साईन आहे. आता इथं पहिल्यांदा आपण काय केलं होतं? 4 नंबर डिवाइड केला होता 4 नंबरलाच. ओके, आपल्याकडे 4 आईस्क्रीम होते आणि मेंबर्स पण 4 होते, म्हणजेच इथं काय केलं आपण? 4 डिवायडेड बाय 4 केलं. ठीक आहे, 4 डिवायडेड बाय 4. आता डिव्हिजनलाच अजून एका साईनमध्ये लिहितात, हे बघा, हे असं. आता हे असं करायचं म्हणजे Division करायचं, 4 divided by 4. Okay, 4 divided by 4 केलं म्हणजेच काय करायचं? 4 मायनस 4 करायचं 1 टाइम. त्यालाच असं वाचायचं, 4 divided by 4 is equal to किती आलं होतं? 1 आलं होतं. आता इथं सेकंड केसमध्ये ॲपल्स, आता आपल्याकडे किती 8 ॲपल्स होते. ओके, मग आता 8 ॲपल प्रत्येकाला म्हणजे 4 जणांना आपण दिले, म्हणजेच 8 डिवायडेड बाय 4 केलं. ओके, 8 ॲपल्स 4 जणांना कसे डिवाइड करता येतील इक्वल पार्ट्समध्ये? प्रत्येकाला किती इक्वल पार्ट्स मिळतील? तर 8 डिवायडेड बाय 4 केलं तर ॲन्सर आलेला आहे 2 आलेला आहे. प्रत्येकाला 2 2 2 असे इक्वल पार्ट्स मिळालेले आहेत. आता थर्ड केसमध्ये आपल्याकडे ऑरेंजेस होते 18, मग 18 डिवायडेड बाय आपल्याकडे मेंबर्स आहेत 4, 18 डिवायडेड बाय 4 केलं मी तर किती आलेलं आहे? 18 डिवायडेड बाय 4, तर 18 डिवायडेड बाय 4 4च आलेला आहे ॲन्सर, पण इथं 2 रिमेनिंग 2 राहिलेला आहे. आता आपण Division कसं करायचं ते बघूया. आता मगाशी सांगितलं हे डिवाइड करायचं साईन आहे, पण अजून एक डिव्हिजनचं साईन आहे हे. ओके, एक सरळ रेष आणि त्याला थोडंसं कर्व करायचं खाली. आता इथे बघा, इथे आता कोणते कोणते नंबर लिहायचे, तर आता इथं जो मध्ये नंबर लिहितो त्याला म्हणायचं डिवायडंड. ज्या नंबरला आपण डिवाइड करतो त्याला म्हणायचं डिव्हिडंड. ठीक आहे, आता हा डिव्हिडंड, 4 हा डिव्हिडंड झाला आणि ज्या नंबरने आपण डिवाइड करतो त्याला म्हणायचं डिवायझर. आता 4 हा डिवायझर झाला. आता 4ने 4ला डिवाइड करायचं आहे. ओके, तर आता हे साईडमध्ये लिहिले पण ॲक्च्युअल या इथे डिवाइड करता येतं आपल्याला. आता 4चा टेबल मी 4 येईपर्यंत काउंट करणार किंवा 4पेक्षा स्मॉल नंबर येईपर्यंत काउंट करणार. तर 4 1 जा 4, तर 4 1 जा 4, तर काउंट केला 4 1 जा 4 आलं, तर कितीपर्यंत काउंट केला तो नंबर वर लिहायचा, त्याला म्हणायचा हा आला कोशंट. ओके, आता किती 4 1 जा म्हणजे ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन इथं लिहायचं, 4 1 जा आणि ते त्याच्यामधून मायनस करायचं. ह्या डिव्हिडंडमधून आपण कितीपर्यंत टेबल काउंट केला ते याच्यामधून मायनस करायचं आणि हे 0 उरलं आहे ते त्याला काय म्हणायचं, रिमाइंडर म्हणायचं. ठीक आहे, तर अजून एकदा सांगते, याला म्हणायचं डिव्हिडंड, हा आहे डिव्हायझर, हा आहे डिव्हायझर आणि हे आहे कोशंट. 1 हा कोशंट आहे, 4 हा डिव्हिडंड आहे आणि 0 आहे रिमाइंडर. आता नेक्स्ट एक्झाम्पल 8 डिवायडेड बाय 4. आता 4चा टेबल आपण 8 येईपर्यंत काउंट करायचा, हा आहे डिव्हिडंड. 4चा टेबल 8पर्यंत कसं काउंट करायचं, 4 2 जा 8, हा 2 आलेला वरचा कोशंट आणि 4 मल्टिप्लाय बाय 2 या दोघांचं मल्टिप्लिकेशन याच्यामधून सबट्रॅक्ट करायचं 0. आता रिमाइंडर आला आहे 0. आता इथे बघा, इथे आता थर्ड केसमध्ये 18 डिवायडेड बाय 4 होतो. आता 4चा टेबलमध्ये 18 नाही आहे, तर 18पेक्षा स्मॉल नंबर येईपर्यंत काउंट करायचा 4चा टेबल. 4 1 जा 4, 4 2 जा 8, 4 3 जा 12, 4 3 जा 4 4 जा 16 येईल आणि 4 4 5 जा जर काउंट केलं तर तो येईल 20. ओके, 4 4 जा येईल 16 आणि 4 5 जा काउंट केलं तर येईल 20. तर आता मग आपल्याला 18पेक्षा स्मॉल नंबर पाहिजे. ओके, तर आता तो आहे 16, मग 4 4 जा 4 4 झालेला आहे तो वरी लिहायचा आणि 16. आता 18 मधून 16चं सबट्रॅक्ट केलं तर ॲन्सर येईल 2, तर हा 2 रिमाइंडर आलेला आहे. Division शिकायच्या आधी आता इथे बघा, Division नेहमी डिव्हिजनमध्ये हे असं असतं, dividend is equal to quotient multiply by divisor plus remainder असतो. तर आपण चेक करूया एका एक्झाम्पलनी, हाच एक्झाम्पल घेऊया आपण. ठीक आहे, आता इथे डिव्हिडंड आहे 18. ओके, तर यांचा quotient multiply by divisor plus remainder येतं का ते बघूया. तर आता डिव्हिडंड आहे आपला 18 is equal to quotient किती आहे आपला, इथे कोशंट आहे 4 आणि डिव्हायझर पण 4 आहे, प्लस रिमाइंडर किती आलेला आहे, 2 आलेला आहे. ओके, तर आता हे दोन्ही इक्वल येते का बघूया. तर 4 मल्टिप्लाय बाय 4 किती येतं, 16 येतं प्लस 2. ओके, तर 16 प्लस 2 किती येतं, 18. तर 18 is equal to 18 आलेलं आहे. तर हा फॉर्म्युला आपण रिचेक केला तर नेहमी लक्षात ठेवा, तर हा जो मधला जो असतो एकदम मोठा तो असतो डिव्हिडंड, तर डिव्हिडंड नेहमी कोशंट आणि डिव्हायझरच्या, डिव्हिडंड नेहमी कोशंट आणि डिव्हायझरच्या मल्टिप्लिकेशन एवढा असतो आणि प्लस त्याच्यामध्ये आपण रिमाइंडर केला तर तो आपला डिव्हिडंड येतो. Division कसे करायचे ते आता बघूया. आता इथं 17 डिवायडेड बाय 5 करायचं आहे, तर 17 आपला डिव्हिडंड आहे आणि 5 डिव्हायझर आहे. तर 5चा टेबल मी आता 17 येईपर्यंत मोजणार. 5च्या टेबलमध्ये तर 17 नाही आहे, पण 17च्या पेक्षा छोटा नंबर येईपर्यंत काउंट करणार. 5 1 जा 5, 5 2 जा 10, 5 3 जा 15, 5 4 जा 20 येते. 20 17पेक्षा मोठा आहे, त्याच्यामुळं 5 3 जा 15 आणि याच्यामधून मी मायनस करणार 15, 0 2 येईल. तर मला 3 कोशंट आला आणि 2 रिमाइंडर आला. ओके, आता इथे बघा 9 डिवायडेड बाय 2, तर 2चा टेबल मी 9 येईपर्यंत म्हणणार किंवा 9पेक्षा छोटा नंबर येईपर्यंत. 2 4 जा 8 येईल आणि 2 5 जा केलं तर 10 येईल, म्हणून 2 4 जा 8 आणि ते मी 9मधून मायनस करणार. 2 4 जा 8, ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन इथं लिहायचं. 2 4 जा 8 आणि 1 रिमाइंडर. आता इथं 14 डिवायडेड बाय 3, 14 डिवायडेड बाय 3, 3चा टेबल 14 येईपर्यंत किंवा 14पेक्षा छोटा नंबर येईपर्यंत. 3 4 जा 12 येईल आणि 3 5 जा केलं तर 15 येईल. 15 14पेक्षा मोठा आहे, त्याच्यामुळं 3 4 जा 12. आता 14मधून 12 सबट्रॅक्ट केलं, रिमाइंडर 2 आला, तर कोशंट 2 आला, रिमाइंडर सॉरी कोशंट 4 आला आणि रिमाइंडर 2 आला. आता इथं 14 डिवायडेड बाय 5, तर 5चा टेबल 14पेक्षा लहान नंबर आहे, पण 5 2 जा 10, 5 3 जा केलं तर 15 येईल आणि 4 रिमाइंडर, तर कोशंट 2 आला, रिमाइंडर 4 आला. प्रॉपर्टीज ऑफ डिव्हिजन्स म्हणजे डिव्हिजनचे वैशिष्ट्य बघायचे आहे. तर डिव्हिजनची फर्स्ट प्रॉपर्टी आहे, जर मी 5ला जर 5नेच डिवाइड केलं तर ॲन्सर 1च येईल. ओके, कोणत्या पण नंबरला त्याच नंबरने जर डिवाइड केलं तर आपला ॲन्सर 1 येईल. तर ही आहे डिव्हिजनची first property, A divided by A is equal to 1. आता डिव्हिजनची सेकंड प्रॉपर्टी आहे, एखाद्या नंबरला जर 1नी डिवाइड केलं तर तोच नंबर येतो. ओके, 1 5 जा 5, ठीक आहे. ए डिवायडेड बाय 1 केलं तर ॲन्सर एच येईल. आता डिव्हिजनची थर्ड प्रॉपर्टी आहे, कोणत्याही नंबरनी जर 0ला डिवाइड केलं तर 0च ॲन्सर येईल. तर हे कसं काय? तर 0 जर आपल्या पैसे द्यायलाच काही नाही तर ॲन्सर 0च येणार ना. माझ्याकडे आता इथे 5 बॉल आहेत, तर मी प्रत्येकाला काही ना काही 1 1 1 असे 5 जण असतात तर 5 बॉल देऊन टाकीन. पण आता माझ्याकडे बॉलच नाही आहेत द्यायला इथे शिल्लक, तर मी कसे देऊ शकणार ना दुसऱ्यांना? माझ्याकडे काहीच नाही आहे तर मी काय देणार? त्याच्यामुळं 0ला जर डिवाईड केलं कोणत्या पण नंबरनी, किती जरी जण असले आणि जर माझ्याकडे द्यायला काहीच नसेल तर मी काहीच देऊ शकणार नाही ना. त्याच्यामुळं 0ला जर कोणत्या पण नंबरला जर नंबरनी डिवाईड केलं तर ॲन्सर आपलं 0च येतं. ओके, तर 0 divided by a is equal to 0. These are the properties of division. Division का करायचं ते आपण बघूया. तर आता खूप सारे मोठमोठे नंबर्स असतील आणि त्याचे आपल्याला इक्वल पार्ट्स करायचे असतील तर आपण सारखं सबट्रॅक्ट करत तर बसू शकत नाही ना, खूप वेळ जातो सबट्रॅक्शन करत बसण्यापेक्षा. आता ज्या मोठमोठ्या बँका वगैरे आहेत तर त्यांना असे खूप साऱ्यांचे असे अमाऊंट म्हणजे बँकेमध्ये आपण खूप सारे कॅश ठेवतो, तर प्रत्येकाला जर इक्वल कॅश द्यायची असेल तर त्यांना बँकामध्ये वगैरे division युजफुल ठरतं. तसंच आता जे आपण फ्रूट्स वगैरे विकणारे असतात लोक, मग आता त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी फ्रूट्स पोचवायचे असतात, तर इकडे इकडे एवढे पोचवायचे, तिकडे तेवढे पोचवायचे, त्यावेळेस त्यांना division युजफुल ठरतं. अशा खूप सारे आपल्या डेली लाईफमध्ये division युजफुल ठरतं आहे. तर हे होतं division.